आपल्या घरी तिच्या आईकडून तर ही शिदोरी आलेली आहे. तर आपल्याला आता शिदोरी सोडायची. तर आता आपण बघू काय दिले शिदोरीला.
आज सकाळची अशी कामाची सुरुवात आहे माझी. सकाळी सकाळी झालं आवरून सगळं, किचन वाटा, फरशी, भांडे. आता इथं लिंबू पाणी करून ठेवलं, कचरा टाकून देऊ, एवढा मोठा कचरा निघाला. तर हे आजचे सकाळचे असे काम आहे माझे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, कपडे धुवायला जायचं आहे. कपडे धुवून घेऊ. साड्या साड्या धुवून घेतल्या आणि पांढरे वगैरे कपडे जे नाही निघणारे ते भिजत घातले निरम्यामध्ये. ते सकाळी एकदा चहा झाला. थंडीचं चहा खूप लागतं. माझा रोज सकाळी दोनदा चहा होऊन जातो. रोज म्हणते चहा नाही घेणार, चहा नाही घेणार, पण होऊनच जातं. आता हे द्राक्षाचा घड बघा, हे सटाण्या साईडचा होता, दुकाना कोणीतरी आणून दिलेला होता. तर खूप छान गोडचे द्राक्षे आहे. चहा झाला माझा. तिकडं ना हनुमान चालीसा लावून दिलेली आहे. उठलं काय मी रोज हनुमान चालीसा लावून देते, सुंदरकांड लावून देते. आणि चहा जास्त नाही पिला पाहिजे, पण मग चहा माणूस पितच. रोज उठल्या उठल्या हनुमान चालीसा आणि सुंदरकांड लावून देते. मला खूप फरक पडला. तुम्ही पण लावत जा हनुमान चालीसा आणि सुंदरकांड.
सहस भार उदार अहिपति बार बारहि मोहि गह दसन पुनि पुनि कमठ पृष्ठ कठोर सो किमि सोहि। रघुबीर रुचिर प्रयाण प्रस्थिति जानि परम सुहावन जनु कमठ।
आता मी लागणार स्वयंपाकाला. स्वयंपाक काय बनवायचा आहे तर शिमला मिरची बनवायची आहे. मस्त शेंगदाण्याचं कूट टाकून इथं वाटाणा बघा किती दिवसापासून आणून पडला, दोन चार दिवसापासून नाही त्याला सोलणं व्हायना, नाही करणं व्हायना. आता आपल्याला बनवायचे. त्याच्यानंतर स्वयंपाक झाले हिरव्या मिरचीचं लोणचं बनवायचे, धुवून ठेवून दिले आहे. आधी स्वयंपाक करून घेऊ. छान मस्त शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि भाजून ठेवायचे, शेंगदाणे खराब होत नाहीत. शेंगदाण्याचं कूट काढून घेतलं. आता इकडं आपण मिरची कापून घेऊ. लसण कापून घेतला मस्त छान. आणि चला सगळ्या मिरच्या कापून घेऊ. अशी शिमला मिरची बनवा कधीतरी, खूप चांगली लागते. कधी नवत बनवलो का तर चला ठीक आहे.
मिरच्या
कापून झाल्या सगळ्या. हे नारळ खूप दिवसापासून पडलेले होते, तसेच वेळच भेटाना गेला उठपळ दुकानामध्ये. मग म्हणलं ना आता ह्याच्यातलं पाणी काढून घेऊ. पाणी काढून ठेवलं का कधी पण पिता येतं. तर खूप पाणी निघालं, नितळ छम मस्त दोन नारळामध्ये एवढं पाणी निघालं. इकडं मिरची पण टाकली होती, शिमला मिरची. आणि मग नंतर पाणी काढलं. अशी मिरची करायची कधी पण, खूप चांगली लागते. आणि कधी नवत करून खायचं, कधी नवत केलं का भारी लागत. रोज रोज सारखं सारखं त्याच त्याच भाज्या केल्या का मग खाऊशी नाही वाटत. तर शिमला मिरचीची रेसिपी नाही घेतली. तर चला ठीक आहे. आजची सकाळची अशी सुरुवात होती माझ्या कामाची. मिरची झाली, आता आपण इकडं पीठ मळून घेऊ. पीठ मळून झालं का आपल्याला रात्रीच्या दोन चपात्या उरलेल्या आहेत, त्याचा भुगा पण करायचा आहे. तर भुगा पण करून घेऊ.
चपात्या पोळ्या झाल्या करायच्या. आता ठेचा वाटून घेणार. आम्हाला ठेचा लागतच राहतो जेवणाबरोबर. ठेचा नसला का असं वाटतं जेवणच केलं नाही. तर चला ठीक आहे, आता आपल्याला लोणचं घालायचे, लोणचं त्याची तयारी करायची. स्वयंपाक झाला, आता ना आपण लोणचं घालू. ही लोणच्याची तयारी करते. इथं मोहरी डाळ घेतली, जराशी गरका मारून घ्यायची मिक्सरमध्ये. त्याच्यानंतर कारळ, कारळ म्हणजे खुरसणी, आमच्या इकडे याला कारळ म्हणते. तर ह्याच्यात अजिबात खडे वगैरे नाही, आपल्या दुकानात पण विकायला आहे. तर हे पण आपल्याला मिक्सरमधून गरका मारून घ्यायचा लोणच्यासाठी मिरचीच्या. तर चला आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे मीठ. मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी हळद टाकायची. त्याच्यानंतर थोडंसं हिंग हिंग टाकायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिरचीच्या लोणचाला असं लोणचं करायचं, खूप चांगलं लागतं. मसाला झाला आपला तयार करून. आता आपल्याला ना मिरच्या कापून घ्यायच्या. मधातून दोन फांगे करून घ्यायच्या अशा, कारण मग दोन फांगे करून घेतल्या का त्याच्यात मसाला भरल्या जातं. तर चला ठीक आहे, आता मसाला मग छान मस्त मिक्स करून घेऊ मिरच्यामध्ये आणि मातीच्या भांड्यात भरून देऊ. मातीच्या भांड्यात लवकर खराब होत नाही लोणचं. तर झालं आपलं लोणचं तयार इथं. आणि जेव्हा आपल्याला खायचं राहतं ना तेव्हा तव्यावर तेल टाकून जराशी फ्राय करून खायचं. तर बघा किती छान लोणचं होतं आहे, करून बघा तुम्ही. आता चला हे आले, ह्यांना जेवण पण देऊ आणि दुकानाकडे जाऊ मग.
आता वाजले दीड.
तर
आता आपण दुकानाकडे जाऊ, दुकानाकडून एक चक्कर मारून येऊ. दुकानात काय काय नाही टापन टिपण लावू.
असं नाही काही नाही.
नको येऊ तू व्हिडिओ मध्ये, तू तसंच बस.
काय बाबा झाले ते येडी.
काय ते कोणतं तेल आहे इकडं आणा ते तेलाचं एक
इमलीचे नाही का?
हिंदीची बेटा आहे ना हे.
नाही, दुसरे नाही का?
हे बघ ह्याच्यात हे पण भारी भारी आहे, दोन तीन प्रकारचे.
हो, एक किलो साखर द्या पटकन
हा थांब, एक दोन तीन चार आणि पाच.
आणि चहा पावडर द्या. हं.
हे पण भारी आहे ना, काय ना छान लागतं.
ते पेक्षा तिकडे ते
पुढे आम्हाला दाखवा ना ब्लॉग. इकडे चालू आहे
तुला काय कशाला दाखवायचं, तू पाय ना तू ह्याच्यात मोबाईल मध्ये. तुला काय द्यायचंय
द्या ना मोबाईल कुठे मग? एक किलो साखर द्या पटकन
अजून? काय
आणि चहा पावडर परिवार
परिवार कोणता रे?
तो दहा वाला पिवळा पिवळा.
तुम्ही घेतलं का ते घर
हा मग
स्वतः?
हा मग
कितीला?
चौदा.
चौदा? बाई पाचव्या
तुम्ही कितीला घेतलं?
नाही, आम्ही तिथं भाड्याने.
भाड्याने
काय हप्ता
म्हणजे
कॅश घेतले का हप्त्यावर? कॅश? हं? एवढे पैसे कुठून आले
पैसे झाडे आमच्याकडे
मग आम्हाला सांग ना.
हलवले का लय खाली पडतात.
तेच म्हटलं एवढे पैसे कुठून आले तुमच्याकडे, आम्हाला सांग. आम्ही तर किती दिवसापासून भाड्यानेच राहतो. काय वीस देऊ?
द्या ना तेच. वीस वाले का? दहा वाले नाही का?
आहे भावाला
द्या ना दहा वाले दोन द्या.
वीस वाला घेतला, दहा वाला घेतला, एकच पडला असतो ना. धर.
जरा कमी जास्त राहते त्याच्यात.
हा काय
हा.
अजून काय?
काहीच नाही.
घरी आले मी आता. हे बघा आज बी चार वाजले आणि <clears throat> स्वयंपाक करून ठेवला. आज बी पोरगं नाही जेवायला, एवढ्या मोठ्या चपात्या तुम्हाला सांगते. पोळीचा बुगा पण करून ठेवला एवढा छान मस्त. आणि इथं केली होती मी शिमला मिरची. ते बघा मला पण जेवायला उशीर झाला आणि दीपक नाही, दीपक काल बी जेवायला होता, आज बी नाही. तर मी जेवते आता थोडंसं आणि रात्री संध्याकाळी हेच खाणार आता आम्ही. दूध गरम करायला ठेवलं आहे, चहा पिऊस तर दूध पण गरम होईल. दूध गरम झालं आता, चला दुकानाकडे जाऊ. आज कंटाळा आला होता खूप, म्हटलं दुकानाकडे नाही जाणार, पण आता जावंच लागणार आहे.
आपल्याकडे
काय?
काय लागतं?
बिस्किट बिस्किट लागतं का ते सांगा.
एक किलो शेंगदाणे,
शेंगदाणे नाही भेटत का?
एक किलो शेंगदाणे.
हॅलो,
हे एक किलो नाही,
हा बर
किती झाले?
एक एक शेंगदाणा भेटेल.
हा किती आहे?
किती झाले? नाही काय, मी अंडेच आणायला आलो, गर्दी टिकून द्या.
पासष्ट झाले. हा भाऊ जाय.
नाही का नाही, चार अंडे काढणार आहे.
इथं इथं लिह बरं. हे याच्या भाव भावाचे सकाळचे पंधरा लिहे ते आता मोरेबाईचे इथं पासष्ट कर.
नको रे.
सम्राट.
विकीचे दोन तेल पिशव्याचे पैसे कर विकी थोरात. आणि आता काय द्यायचंय अजून?
एक किलो शेंगदाणे उधार.
अजून
तुम्ही द्या ना एक किलो.
अरे सांगत जाई ना मग मला मी देते ना.
अजून ते
तू
अजून काय?
सांगतील मग ते आणतील.
काय एकच आहे का? फक्त शेंगदाणेच आहे का?
शेंगदाणे द्यायचे का?
हां
हा, एक किलो शेंगदाणे द्या
अजून काही
हां
अजून
नाही घ्यायचं ना?
नाही.
हा
फुटाणे वाटाणे तुला काही चॉकलेट
उधार.
हा उतारत आहे आता.
बिकलेट
एक किलो शेंगदाण्याचे एकशे तीस कर, फ्रुटीचे पंधरा कर यांचे येते.
पेन कुठे आहे?
एक किलो शेंगदाणे.
हा विकी थोरा दोनशे दोन तेल पिशव्या कर.
काय म्हणतो? ओ, हे किती झाले आपले?
आणि मोरेबाईचे पोरग पासष्ट रुपये कर बकरीचे. आणि अजून कोणाचे राहिले काही?
बुवाबाईचं बरं आहे, मोबाईलचं नाही.
सात त्रिके अठ्ठावीस करू का चार अंड्याचे?
आठ रुपयाला बेटा.
आठ
आठला झालं का मग?
हो ना,
दोन सोळा, आठ चोवीस, चौक बत्तीस.
मग बत्तीस करतो.
हा,
तीस कर वाटलंस तर. तू माझं काय काम धंदा करतो, दोन रुपये सोड देते. मी फुकट काम घेत नाही.
ते काढा ना.
तुम्ही थांबून घेता का? पाया पडू का तुमच्या?
मी जाऊ का मधी?
जा जा तिथून घ्या काढून.
अख्खे बॉक्स फोन टाकले मग.
जा.
आले द्या.
हा
कुठे आले? मला वाटतं काय बाबा आले काय?
काळे बाबा नाही ना आले.
काळे बाबा कुठे जाऊ?
बरे व्हायचं काय?
हा काय कर मोरेबाईचे पासष्ट रुपये भगरले तिथं
रेकॉर्डिंग चालू आहे तिकडं.
हा,
वरी. यांचे याचे सकाळचे भावाचे याचे पंधरा कर, आताचे एकशे तीस कर, विकी थोराचे दोनशे सत्तर कर तेल पिशवी.
एवढं नाही लक्षात ठेवा राहत माझ्या, थांबा जरासं.
अरे राम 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 राम.
कळतंय?
साडेनऊ वाजले आता, मी दुकानातच आहे आणि तिथं जुटे परिवारांच्या इथून फोन आला मला.
हा.
पोरी म्हणे आत्या कुठे आहे? तर म्हटलं येते मी. तर आता आपण तिकडे जाऊ. आले आता मी इथं मोरे जाऊ आपण, काय इथं बघू. पोरी ना लेट गेली होती सगळे कार्यक्रम करून, पहिल्या मूळ केला. आता ही पहिल्या मुळाची परत आलेली आहे आपल्या घरी तिच्या आईकडून. तर ही शिदोरी आलेली आहे, तर आपल्याला आता शिदोरी सोडायची. तर आता आपण बघू काय दिले शिदोरीला.
ए बस बबिता.
ए आमचं
बस जय.
साडे बसा ना.
मोठ्या मोठ्या बस गाडी का बदलायची?
अगं बाई बाई, काय काय बनवलं बाई घरी जाऊन पाहून द्या अगं.
थांब, तुला माहिती आहे, मोठ्या बस ना मम्मी.
हा वा, भजे किती छान
भजे बनवून आणले बाई.
उद्या बस
आले बघा शिदुरीचे,
हम्म.
स्वेटर घालायचा ना मग.
मस्त.
छोटे बरोबर ना.
नाही का बस तिथं
त्याच्यानंतर
ही शिदोरी पहिले खोला.
नाही हे बी खोललं.
पाय पाय
हा, बर्फी पण छान दिली, क्वालिटीची क्वालिटीची.
हम्म. अंजीर बर्फी दिली, अंजीर बर्फी. हा.
झाकण काढ ठेवा.
खोलून ठेवा ना सगळं.
थांबा, हिला बसू द्या.
त्याच्यावर हळदी कुंकू टाका, मग सोडा ते.
आहे बाई, पैसे ठेव. सोलायचे तर पैसे ठेव. हो, पैसे ठेव. नाही नाही, पैसे ठेव बाई.
तसेच आले बाई.
नाही नाही, मोबाईल पे टाकून दे.
बॅग घे ग, बॅग घे. काय आत्याची बॅग घे.
मोबाईल पे टाकून दे.
मम्मी थांब, तो पण त्यांचा उद्या व्हिडिओ दोघींचा मग बस त्यांचा उद्या व्हिडिओ.
मोबाईल पे टाक नाही तर शिदोरीला हात लावते ना, मोबाईल पे टाक नाही तर.
दिदे दे मला उसने तू
हा, ऊस नाही दे, पण ब- पैसे ठेव इथं. एकशे एक रुपये ठेव.
आहे का रे भाऊ खिशात आहे?
उसने दे मला.
त्यानंतर देते.
टाक माझ्या फोन पे नाही, कॅश नाही माझ्याकडे काही. मग माझ्या बँकेतून घे ना दिदीच्या रूम मधून पैसे.
मी तसेच निघून आले, परत सापडून दिले नाही मला.
अशी पर्स खोला ना, आपल्या दुकानाची ऍड होईल, मग पैसे टाकत त्याच्यावर पर्स बीस खोलून.
ये मम्मी.
मी आणली नाही ना पर्स बिर्स, सगळं दुकानातच राहिलं ना. हे म्हणे चला चला लवकर या लवकर या.
खूप छान
हा धरा बाई.
हम्म, खोला आता.
मम्मी बस, सगळे बसायचं का?
मग बसा ना, कुठे गेली या? बसा ना, पाठी मागून बसा म्हणजे की लक्षात नाही येत.
पाठी बघून बस मम्मी.
नाव घ्या, नाव काय घेते?
प्रणिताची शिदोरी आली बाई.
किती?
काय काय आलं?
हा बघा, हे ओटी
ओटी ओटी.
ओटी आली.
सगळ्यांनी खोलायची.
धरा, लावा ना पाच जण. हा
असं होतं ना का? असं कशी पकड, असं पकडा ना, असं कशी काढायची?
नाही नाही नाही, ठिकाणी केलं. हा
हा,
हा,
मांडे वाटतं बाई.
पुरणपोळ्या आहेत मांडीचे.
मांडे बाई, मांडे.
मांडे मांडे. हा बघा, खूप छान खूप छान.
बाई बाई बाई, बनवून आणलेले दिसतंय बाई.
हा बघा किती मांडे पण मस्त दिली शिदोरी.
हा, दाखवा असं.
बघा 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 मैत्रिणींनो, छान दिले.
घ्या खा.
हा मांडे पण भरपूर दिले.
हम्म.
आता कोणाच्या तोंडात घालायचं? या भाऊजाईच्या तोंडात घालू का?
नाही, वहिनीच्या तोंडात, वहिनीच्या.
तिच्या तोंडात घाल.
आता सुनबाई बघायची का भाऊजाई बघायची?
नाही बाई, अजून आता भाऊजाईला कसं सोडू?
वर माय उपासूनच ग बाया. एकदम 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 थोडस द्या.
उद्या तुम्ही म्हणता अगो थोडस सोड, उद्या तुम्ही म्हणता बघा. धरा बाई, बघा इकडे.
चांगलं बाई.
हा धरा धरा धरा.
द्या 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 बाई.
हम्म, छान झालं. मऊ मऊ झालं.
दीपकच्या आईच्या तोंडात घाला ना.
ए वहिनी, वहिनी, वहिनी घाला.
हा, तू घाल.
नाही बाई नो बाई, आधी आमची बाई मोठी भाऊजी राहिली.
गुटले बाई मोठे भाऊजाचा त्याची गुतला.
नाही नाही आता नाही.
अरे मला नको.
हा
नाही बस.
डोकं चढलं डोकं.
हे गाडीत आले ना एसीच्या.
अरे
बाई घेऊ नको, धर ना, खाय ना.
मी छान बनवले बरं का.
हा
माझी आत्या ना, तिची सासूच म्हणजे बनवते, त्यांच्याकडनं बनवून घेतली होती.
हम्म. बनवते ते.
कोणत्या आता?
चुलत आत्या.
छान दिली बघा शिदोरी मैत्रिणींना मस्त.
आत्याला भरवा.
पोळीचा
मोठा घास घे बघा आता सासूबाईला.
मोठं घे.
हा मोठा घास घे.
त्यात दोन चार मिरच्या टाकली तुझ्या.
अक्षय दोन तीन दिशांना.
खूप छान,
आणि मऊ आहे शिवाय.
जास्त हे नाही, म्हणजे असं काही काही फिकी राहते, ती फिकी नाही.
जरा भजे खा मग. <laughs> भजे खा. मला तुम्ही नाही खात.
नाही खाते.
मी आले घरी, आता स्वयंपाक करायचा नाही, स्वयंपाक दुपारचाच पडलेला आहे. आणि दीपक तिकडून जेवण आला तो, नवरीला आणायला गेलेला होता ना मूळ म्हणून, तर दुपारचा स्वयंपाक आहे आमच्यासाठी. आता आम्ही दोघंजण खाऊ. आणि ती शिदुरी पण दिली आपल्याला त्यांनी, ते मांडा आणि ते हे मांडा दिला बघा, आणि हे भजी आणि थोडीशी बर्फी दिली. आमच्या दुपारच्या चपात्या, ठेसा, भाजी, पोळ्याचा भुगा असंच पडलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईन मी तुमच्यापर्यंत. तर हा व्हिडिओ आता आपण इथंच संपू. शुभरात्री सगळ्यांना, राम राम.